हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, आज बीड येथील शेतकऱ्यांनी या चार म्हशी आपल्याकडून खरेदी केलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर व्यवहार हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री मार्फत झालेला आहे. ओ दादा, नमस्कार. पूर्ण नाव सांगा.
रावसाहेब राजेंद्र सातके.
राहणार?
डोकेवाडा.
जिल्हा बीड.
बीड.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, बीड येथील शेतकऱ्यांनी आपल्याला मागील आठवड्यापासून कॉन्टॅक्ट चालू होतं. गणेश भाऊ, आम्हाला तुमच्या हाताने गॅरंटेड दोन म्हशी द्या, आमच्या इकडं अशा म्हशी भेटत नाहीत, असं त्यांचं म्हणणं होतं. मुर्रा जातीच्या म्हशी घेण्याची त्यांची इच्छा असल्यामुळं त्यांना आपण डायरेक्ट घोडेगाव बाजारात बोलवलं आणि खात्रीशीर दोन म्हशी दिल्या. ही कशी खरेदी केली 12 लिटरची म्हैस?
95ला.
95,000ला. आणि ही? 95 आणि 93. घोडेगाव बाजारातील सगळ्यात स्वस्त सौदा 95,000 आणि 93,000. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी खरेदी करा.
पाहिली का?
हो, कुठून आले तुम्ही? कुठून आले? हा?
नवला कुमरे.
जिल्हा?
पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा. पुणे येथील शेतकऱ्यांनी आज घोडेगाव मार्केटमध्ये या दोन शेतकरी म्हशी खरेदी केलेल्या आहेत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर, सडं बिडं फोडून व्यवस्थितरित्या आपल्या डेअरी फार्ममार्फत व्यवहार झालेला आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील, अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत, त्यांनी आपल्याशी संपर्क करा.